माझे 3.5 लाख रुपये नाही आले तरी चालतील, पण ह्याची वाट लावणार म्हणजे लावणार. माझं अकाउंट क्रिस्टल क्लीन होतं आणि त्याला Fraud करायला एकदम सोपं गेलं. आज सिबिल रिपोर्ट काढला. सिबिल ID block झाला होता माझा. सिबिल रिपोर्ट काढला तर सिबिल रिपोर्टमध्ये एका बँकेमधनं, सेम बँकेमधनं पर्सनल लोन आणि म्हणजे बाईक लोन घेतलेले ते दिसलं मला. लोन नंबर, अकाउंट नंबर सगळं दिसलं. आता ते एक्झॅक्टली मेल गेलेला आहे बँकेला. सगळं मेल थ्रूच चाललं आहे माझं. सगळे डिटेल्स गोळा करायचं काम चाललं आहे. मेल केला बँकेला. आता बँकेचा ऑटो रिप्लाय आला आहे. तर उद्या सगळे डिटेल्स, बहुतेक उद्या नाही तर परवा सगळे डिटेल्स माझ्या अकाउंटवरती येऊन जाईल की कुणी काढलं आहे लोन आणि कधी लोन काढ, म्हणजे कधी लोन काढलं तिथं डेट आहे माझ्याकडे, पण कुणी काढले आणि किती हप्ते भरलेत, तिथं ओव्हरड्यू किती ॲक्च्युअलमध्ये बँकेमध्ये आणि सिबिलला किती दाखवतं आहे, हे सगळं मला ॲक्च्युअलमध्ये तिथं समजून जाईल. आणि त्याच्यानंतर मला हे पण समजेल की आता बाईकसाठी काढले ना लोन, तर मग बाईक नेमकी कोणी काढली, बाईकचा नंबर काय, RTOमध्ये काय काय नेमकं फायनान्स झालेलं आहे, या सगळ्या डिटेल्स कशा कशा निघत्यान याची थोडीशी इन्फॉर्मेशन काढणार आहे. आणि पर्सनल लोन पण ह्यांनी घेतलं याचा अर्थ सेम डेटला म्हणले होती पर्सनल लोन पण ह्याच पर्सननी घेतला असणार आणि हा एक जवळचा व्यक्ती आहे बहुतेक. आणि माझ्या सिबिलला अशा दोन नंबरची एंट्री, दोन मोबाईल नंबरची एंट्री आहे, जी की मी आता तुम्हाला सांगत नाही. पण एका नंबरला मी ओळखतो, एका नंबरला मी ओळखत नाही. पण जो दुसरा नंबर आहे ना, तर तो मला त्याच्यावरती डाऊट येतो, पण पहिल्या नंबरवरती येत नाही, कारण की तो माझ्या ऑफिसमधला नंबर आहे आणि कधी कधी मला त्याच्यावर पण डाऊट येतो. मी अजून ते व्हेरीफाय करून नाही बघितलं. ते बघायचं जरा, व्हेरीफाय करूनच चेक करायचं, कारण की ते केल्याशिवाय समजणार नाही. तर बँकेमध्ये जाऊन आता परत एकदा मी आता तिथं जाऊन तर चौकशी नाही केली आत्तापर्यंत. मेलवरती सगळं कम्युनिकेशन चाललं आहे. सगळी डिटेल्स मी आधी बँकेकडनं घेणार आणि मग बँकेमध्ये जाऊन त्यांना विचारणार की हे हे असं असं तसं तसं हा मी पर्सन आहे, हे काय विषय आहे? जर बँक म्हणली की हे तुम्ही नाही लोन घेतलेलं आहे, की तुमच्या नावचं नाही आहे हे लोन, आम्ही दुसऱ्याच पर्सनला दिलेले लोन, ह्याची एंट्री तुमच्या ह्याच्या नाही आहे आणि हा लोन अकाउंट तुमच्या नावाने रजिस्टर नाही आहे, तर मग ॲक्च्युअलमध्ये ती सिबिलची चूक असणार आहे, सिबिलवाल्यांची, की ज्याच्यावरती माझ्या नावावरती दुसरं कोणाचं लोन एंटर केलं. मग आता ही जोपर्यंत इन्फॉर्मेशन कन्फर्म होत नाही तोपर्यंत मी त्या माणसाची गचुरे धरू शकत नाही. त्याच्यामुळे मला आधी त्या माणसाला धरायचं नाही आहे. आधी मला सगळीकडे इन्फॉर्मेशन काढायची आणि त्याच्यानंतर मला तिथं कांड करायचं. एकदा माझ्याकडे सगळी इन्फॉर्मेशन आली ना, मला एकदा समजलं की त्या माणसाने केलेलं आहे, तर मग बघा मी कसा उघडतो.
मी धरू का गचूर?
तुला जे करायचं ते कर, पण मी बरोबर त्याला सोशल मीडियावर आणणार.
असला बदनाम करणार, त्याचं शॉप असू, त्याचं दुसरं काही असू, त्याचं सरपंचकीचं पद असू, नाही तर काही असू दे, ते किती आमदार असला तरी चालतंय, मी त्याला सोशल मीडियावर घेऊन येणार, असा आणणार. ह्या 2, 2.5, 3 लाखासाठी मी त्याला सोशल मीडियावर आणणार, 3.5 लाखासाठी मी सोशल मीडियावर आणणार. त्याची ती मस्त त्याची प्रॉपर्टी असेल, हे असेल, ते असेल, पण त्याला मी असा बदनाम करणार ना तो, आणि त्याला कंटिन्यूस बदनाम करत राहणार, थोडक्यात नाही.
पण मला समजत नाही, बँक आपण लोन काढायला गेलो तर एवढं व्हेरीफाय करतो आपल्याला, एवढं असं बघतो.
अरे माझ्या अकाउंटला बघायचीच गरज नाहीये. जेव्हा त्यांनी लोन काढलं त्या टायमिंगला मी क्रिस्टल क्लीन होतो. क्रिस्टल क्लीन नावाचा प्रकार काय, मी अजून सुद्धा त्या भ्रमात होतो, तुला माहिती आहे? मी त्या भ्रमात, हिला काय कळणार नाही, मी त्या भ्रमात अजून पण होतो.
तसं नाही म्हणत आहे मी.
मी तेच सांगतो तुला.
सॅलरी स्लिप, पर्सन बिर्सन सगळं बघितलं जातं ना लोन देताना.
काही गरज नाही, काही गरज नाही. गाडी घेतोय ना, मॉर्गेज लोन असतं. गाडी घेताना सॅलरी स्लिप वगैरे काय बघितलं जात नाही. डायरेक्ट समजतं की ह्या माणसाचा सिव्हिल रिपोर्ट चांगला आहे. याच्या आधी जे लोन घेतलेले आहेत मी, मॉर्गेज लोन वगैरे, सॉरी, कन्झ्युमर ड्युरेबल लोन घेतलेले आहेत, मोबाईल बिबाईलचे हप्ते हप्ते, तर ते आधीचे लोन जे होते ते एकदम ओके होते, सगळे ओके होते.
वरती
तर सगळे ओके असल्यामुळं त्यांनी मला लोन दिलं आणि लोन मला नाही तर त्या पर्सनला दिलं. आणि जर माझा सिव्हिल ऑलरेडी खराब असताना तर त्यांना लोन पण भेटलं नसतं. कळलं का? मेन महत्त्वाचा हा सीन आहे. माझं अकाउंट क्रिस्टल क्लीन होतं आणि त्याला Fraud करायला एकदम सोपं गेलं आणि माझ्याकडनं OTP घेणं पण त्याला सोपं गेलं. माझ्याकडनं OTP गेला आहे, तो मला ज्या गोष्टीसाठी गेला आहे ती गोष्ट अजून एक व्हेरीफाय करून ठेवायची मला, ती एक चेक करून ठेवायची व्यवस्थित. आणि बरोबर मला लिगली पण घुसायचे, लिगली घुसणारे सगळाच विषय करणार आहे. माझे 3.5 लाख रुपये नाही आले तरी चालतील, पण ह्याची वाट लावणार म्हणजे लावणार, आदरच घालवणार याला आयुष्याचे. ते म्हणला पाहिजे ह्यांच्या उगाच नादी लागलो.
सापडेल ना तो माणूस.
सापडायला काय, माझ्याकडे डिटेल्स आहे सगळ्या, सापडायला सापडणार तो, काही विषय नाही, सापडायला सापडणार.
मला टेन्शन आलंय. मी तुम्हाला सांगते, मी ह्यांना 2020 पासून किरकिर करत होती की काहीतरी करा, लोन काढा, घर बांधा, असं करा. ते त्यांनी तेवढं तेव्हा विचार नाही केला आणि आता लोन काढायला गेले तर भलतंच समोर येऊन बसले. म्हणजे जिंदगी अशी चारही बाजूनी झंड झालीये, काय समजत नाही काय करावं जिंदगीचं, है ना? काय काहीतरी बोलते ना मी पण, नको बोलू.
मला तुझ्याबरोबर बोलायचंच नाहीये.
मी काय केलं आता?
मला नाही बोलायचं तुझ्याबरोबर. मी तू काही ना करा ना का ना दाखवा करू मला तू.
माझ्याशी कशाला बोलताय तुम्ही? ए बघा काय बोलतात ते, कशा वड्याचं तेल वड्याचा राग वांग्यावरती, काहीतरी एक म्हणे, सांगा कमेंट करून. असं काय करू नका, ह्याचा राग त्याच्यावरती काढायचा, कळलं ना?
बाय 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 मित्रांनो.